सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
एक एक मत महत्वाचं आहे. भारतीय जनता पक्षाने खरं तर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि आपले सर्व नगरसेवक निवडून येण्याकरता ही बैठक आहे. निवडणुकात तुम्ही तयार आहात का सर्व? कोण कोण तयार नाही हात वर करा. सर्व तयार आहे. आमच्या लाडक्या बहिणी तयार आहे. खरं तर आपल्याला एकावन्न टक्केची लढाई लढायची आहे. किती? जोरात बोला, मी बोलायला आलो आहे, बोलणार नाही तुम्ही वापस जाईल. जोरात बोला, कितीची लढाई लढायची आहे? एकावन्न टक्केची लढाई लढायची आहे. आणि एकावन्न टक्केची लढाई लढायची असेल तर ज्या महत्वाच्या तीन बाबी सांगितल्या होत्या, महाराष्ट्रात जर आपलं सरकार आलं तर आपण आपल्या लाडक्या बहिणींच्या अडीच कोटी लाडक्या बहिणींना आपल्या सरकारला बत्तीस हजार कोटी खर्च येतो. आपल्या सरकारने ठरवलं पुढचे पाच वर्ष आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवू आणि पुढच्या काळात योजनेला मजबूत करू. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार पुढचे पाच वर्ष आपली योजना.